विजापूर गुहागर मार्गातील बाधित शेतकऱ्यांना मोबदला. विजापूर गुहागर बाधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला. इनाम जमिनी परत. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. इन्कलाब! विजापूर गुहागर मार्गातील बाधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला. विजापूर इन्कलाब! इन्कलाब! शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा. इन्कलाब! इन्कलाब! अरे, दिल्याशिवाय कोण मत देत नाही. इन्कलाब! इन्कलाब! शेतकरी एकजुटीचा.
देवस्थान इनाम खालसा झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
देवस्थान इनाम खालसा झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
देवस्थान इनाम खालसा झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
विजापूर गुहागर बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
विजापूर गुहागर बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारतीय किसान सभेच्या वतीनं आज आम्ही जिल्हाधिकारी कचेरीसमोर लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. सांगली जिल्ह्यातील देवस्थान इनाम जमिनी कसणारे शेतकरी आणि त्याचबरोबर विजापूर गुहागर महामार्ग बाधित शेतकरी यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सुटले पाहिजेत याच्यासाठी आजचं उपोषण आहे. सांगली जिल्ह्यामध्ये इनाम जमिनी कसणारे शेतकरी जे आहेत त्यांची सातबारावरची नावं कमी केलेली आहेत. काही शेतकऱ्यांनी जमिनी सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीनं खरेदी केलेली आहेत, त्यांची नावं कमी केलेली आहेत. या महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यात ज्या दर्ग्याच्या आणि मस्जिदीच्या कामासाठी दिलेल्या इनामी जमिनी आहेत त्यांच्यावर वक्फ महासत्ता अशा प्रकारची नोंद घातलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर त्या शेतकऱ्यांना कागदोपत्री उपरं करण्याचं काम या प्रशासनानं केलेलं आहे. या विजापूर गुहागर महामार्ग जो आहे तो गेल्या 3 वर्षापूर्वी पूर्णपणे पूर्ण झालेला आहे, परंतु आजही ज्यांच्या जमिनी त्या महामार्गामध्ये गेलेल्या आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला आणि दिलासा रक्कम मिळालेली नाही. ती दिलासा रक्कम आणि मोबदला मिळाला पाहिजे हेही मागणी आजच्या या उपोषणामध्ये आहे. या सर्व मागण्यांच्या बाबतीत या प्रशासनानं गांभीर्यानं जर घेतलं नाही तर भविष्य काळामध्ये आम्हाला अधिक तीव्र आंदोलन करावं लागेल. हा.